काय तुमच्यासोबत सुद्धा असंच होतं की रेस्टॉरंटमध्ये आवडीने खाल्लं जाणारं सुकं चिकन घरी बनत नाही? तर चला मग आज आपण एकदम Restaurant Style अर्धा तासात घरच्या घरी सुकं चिकन कसं बनवायचं याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या Flavour Studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. Restaurant Style सुकं चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण हे चिकन मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी इथे मी चिकनमध्ये अर्धा लिंबूचा रस, अर्धी वाटी दही, दही घेताना खूप जास्त आंबट अशी दही घेऊ नये. त्याचसोबत बारीक चिरून घेतलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो, 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून एव्हरेस्टचा मटन मसाला, चवीपुरते मीठ, 1 टीस्पून धने पावडर, त्याचसोबत 1 टेबलस्पून कस्तुरी मेथी टाकून घेणार आहोत. कस्तुरी मेथी टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी चिकनच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे चिकन 10 मिनिटं मॅरिनेट होण्यासाठी एका बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण जोपर्यंत आपले चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने व एक मोठ्या आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ व आता आपण या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Flavour Studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये 10 मिनिटं मॅरिनेट करून घेतलेले चिकन टाकून घेणार आहोत. चिकन टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी हे चिकन चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत.
15 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. त्याचसोबत आता आपण आपले चिकन चांगल्या प्रकारे शिजले आहे का चेक करून घेऊ. आता आपले चिकन चांगल्या प्रकारे शिजले आहे. तर चला मग Restaurant Style झालं ना सुकं चिकन तयार. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.